गुड मॉर्निंग मित्रांनो. वारा आहे भरपूर. आज आहे 13 डिसेंबर 2024, त्रयोदशी आहे, शुक्रवार आहे, विकेंडचा दिवस आला. माझ्या मागे हे बघा सीगल बसलेले आहेत, किती छान दिसत आहेत बघा, मस्त दिसत आहेत. आणि गंमत म्हणजे समुद्राच्या पाण्यातही भरपूर ठिकाणी सीगल आहेत. ते टीव्हीवर मोठ्या स्क्रीनवर पाहिलं तरच ते दिसणार आहे. खूप आतमध्ये समुद्रात बसलेलं आहे. आज 11 वाजता पूर्ण वरती आहे. आता ओहोटी चालू आहे. करा आजचा शुक्रवार दिवस एन्जॉय. या इकडं सोमवारपासून फिरायला. थंडी छान पडली आहे. अजून दिवसभर गरम होत आहे थोडं, पण फारसं नाही. फिरता येईल अशी हवा आहे. तर या, भेटू लवकर. वा वा वा, काय आवाज विरला, मस्तच. परत वाव. माझा आज आवाज कसा येत असेल माहीत नाही, कारण वारं इतकं आहे, वाऱ्याचा आवाजच तुम्हाला जास्ती येत असणार आहे, खूप येत असणार. चला भेटू लवकर, मजेत घालवा आजचा दिवस. Good day, bye.